एकंदरीत या परिस्थितीवरच नाही तर एकंदरीतच शेतीच्या बद्दल मला काही सांगायचं आहे आपल्याला की शेतकऱ्यांची अवस्था पिढ्यानपिढ्यापासून तणावात आहे. त्याचं कारण असं आहे की ही शेती निसर्गाच्या लहरीवर, पावसावर आहे. जेव्हा पाऊस जास्त पडतो तेव्हा शेती पाऊस जास्त झाल्यामुळे वाया जाते, पिवळी पडून जातात पिकं. आणि पाऊस पडत नाही, वेळेवर पडत नाही, त्यामुळे वेळेवर पेरणी करता येत नाही. वेळेवर पेरणी करता येत नाही म्हणजे चांगलं पीक येत नाही. तसेच पाऊस जास्त पडला नाही तर वाळून जाते. आणि मग शेतकऱ्यांच्या वाळून गेलं तसं त्याचं जीवन वाळते. शेतकऱ्याचं पीक वाळणं म्हणजे त्याचं जीवन वाळणं आहे. वाळल्यानंतर दुबार पेरणी करायचं तर दुबार पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांकडे परत व्याजाने पैसे काढणे हा प्रकार आलेलाच आहे. दुसऱ्या वेळेस वेळ निघून गेलेला असतो, पुन्हा पीक जरी पेरलं पाऊस पडत नसेल पुन्हा ते सुकून जातं, वाळून जातं. अशा वेळी अशा ह्या संकटाचा सामना करत करत शेतकरी हा वाटचाल करतो आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही जण दुरून जे बघतात हिरवं दिसते फक्त, पण ते हिरवं दिसते त्याला फुलं आलेत का, त्याला फळं येणार आहेत का, आणि आलेल्या त्याचा जो एकूण उत्पन्नाचा जे खर्च झालेला आहे उत्पन्न घेण्यासाठी तो खर्च निघतो का, त्याच्या श्रमाचा मोबदला मिळतो का. तर शेतीचं अर्थशास्त्र जर बघितलं मित्र, त्याचं एकंदरीत त्यावर केलेली इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक, त्या इन्व्हेस्टमेंटला चा श्रम, इन्व्हेस्टमेंट बरोबर श्रम, आपले शेतकरी स्वतः कामं करतो त्याची मजुरी निघते का, या सगळ्याचा जर अभ्यास केला तर शेती ही बहुतांश शेती ही तोट्यात आहे. आणि तोट्यात चालणारा व्यवसाय भारतामधला नव्हे तर जगातलाही तोट्यात चालणारा जर व्यवसाय जर कोणता असेल तर तो आहे शेती. आणि सगळ्यात बेभरवशाचा जर व्यवसाय कोणता असेल तेही शेती. आणि अशी शेती करून देश महासत्ता बनण्याचं स्वप्न जर कोणी पाहत असेल तर होणार नाही, कारण आमचा 60-70% शेतकरी अशा अवस्थेत जगतो आहे. प्रचंड तुम्ही जर शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीचा थोडासा वेळ काढून अभ्यास जर केला तर कर्ज आहे, या कर्जातून बाहेर कसं पडावं हीच समस्या अजून त्याची मिटलेली नाही. आर्थिकदृष्ट्या माणूस जोपर्यंत सक्षम होत नाही त्याच्यावर वेगवेगळे प्रयोग तो करू शकत नाही. म्हणून आज मी तुम्हाला काही सांगतो की शेतकऱ्यांनी आता हे पारंपरिक शेतीचा बाजूला ठेवून आधुनिक पद्धतीने शेती करण्याचे काही एक प्रयोग आपल्याला आता राबवावे लागणार आहेत, कारण निसर्गाच्या लहरीवर अवलंबून राहता येणार नाही. यासाठी शासनाचं, प्रशासनाचा आणि आपल्या संघटन शक्तीचाही उपयोग आपल्याला करावा लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी सांगत होतो की आता काय होते, मार्केटचा अभ्यासही शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. मार्केटच्या अभ्यासामध्ये एक महत्त्वाचा घटक असा आहे की जेव्हा मागणी कमी असते, मागणी नसते, जेव्हा तेव्हा पुरवठा केला जातो तेव्हा किंमत पडतात. आता त्या सावकारांकडे, अडत्यांकडे मागणीच नाही, त्याला त्याच्याकडे जागा ठेवायला नाही, तेव्हा शेतकरी प्रचंड प्रमाणामध्ये कापूस नेऊन देतो. आणि कापूस नेऊन दिल्यानंतर तिथं त्याला मला जागाच नाही म्हणतो तो, तेव्हा तो भाव तर नाही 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 आता माझ्याकडे जागाच नाही म्हणते. त्यांना म्हणते बाबा काहीतरी घ्या सावकार, तिथे लग्गा लावून काहीतरी नेऊन ठेवून पैसे जे मिळेल ते भाव, कारण घरामध्ये जागा नाही माल ठेवायला. कारण असे आता वाढत्या लोकसंख्येच्या बरोबर खूप एक मोठा वाडा असायचा, आता त्या वाड्यामध्ये एक वाडी असल्यासारखं आहे. म्हणजे त्या ठिकाणी जागाच नाही त्यांना ठेवायला. तर अजूनही आमच्या देशाला एवढे वर्ष स्वातंत्र्य मिळूनही शेतकऱ्यांच्या साठवणुकीसाठी वेअर हाऊस, आम्हाला <clears throat> साठवणुकीसाठी केंद्र उभं करणं आता अतिशय गरजेची गोष्ट झालेली आहे. म्हणजे जे शेतकऱ्यांना ती किमान तिथं साठवून ठेवता येईल आणि त्यानंतर जेव्हा मालाला भाव मिळेल तेव्हा विकता येईल. काही काही जणांच्या जे सावकारांचे कर्ज काढलेले असतात आणि त्यांना तर भयंकर समस्या, त्यांना शेतीमध्ये तो वाटच पाहतो कधी विकतोस आणि कधी मला देतोस. काही काही शेतकऱ्यांना इतकी अवस्था बेकार आहे, तुम्ही अभ्यास करा मग माझ्या म्हणण्याचं तुम्हाला सत्यता कळेल की जो विकून आलेला माल आहे त्यांनी जे कर्ज घेतलेलं आहे शेती करण्यासाठी ते सुद्धा मिटत नाही, ते सुद्धा फिटत नाही, अशी अवस्था आहे. त्यामुळं तुम्ही शेतकऱ्यांचे चेहरे बघा, गावात येऊन बघा, त्याचं राहणीमान बघा, जवळपास 75% लोकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही तुम्हाला. दारिद्र्य आहे, मुलींच्या लग्नाचे खर्च आहे, अनेक काही आजार, ह्या ताणतणावामुळे येणारे आजार आहेत, त्या आजारामुळे आजारावर काय करायचा उपाय हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आता ह्या सगळ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी शेतकऱ्यांनी काही एक प्रयोग करणं, म्हणून मी सांगतो की आता एक मोरिंगा म्हणजे शेवगाची जर आपण शेती केली तर त्यावर एक उपाय होते. आणि असा होळाच्या आता आम्ही जरा हे लावलं <clears throat> की या ठिकाणी बांबूचा प्रयोग केला, बांबूचे काही झाडं लावून बघितली तर बांबू आता यशस्वी होतो आहे. तर बांबूचा प्रयोग जर आपण जर करू शकलो तर बांबू शेतीला आता दिवसेंदिवस मागणी वाढत आहे. बांबूपासून अनेक वस्तू तयार केल्या जात आहे, त्यांचा वेगवेगळा उपयोग केला जात आहे. तर ही पुढच्या काळामध्ये आम्हाला बांबू शेती हा एक शासनही त्याला अनुदान देते आहे, तर बांबू शेतीचा हा एक प्रयोग आपण करू शकतो. त्याचबरोबर मी मोरिंगा शेवग्याचं सांगत होतो की शेवग्यापासूनही त्याच्या मुळापासून ते फळापर्यंत, सालीपासून ते त्याच्या पानापर्यंत वेगवेगळे उपयोग आहेत. तर ह्या बांबू शेतीबरोबरच शेवग्याची शेती केली तर तेही उपयोग आहे. आणि अनेक सांगता येतील, पण दुसरे आणखीन जे काही फळं आणि फुलांचे सुद्धा झाड आहेत, पण ते बारमाही जे फुलं येतात ते फुलं घेतली पाहिजे आपण. काय होते झेंडूच्या फुलाच्या संदर्भाची अवस्था तुम्ही जर बघितली असतील, काल परवा नांदेडला शेतकऱ्यांनी <clears throat> झेंडू आणले 10 रुपयाला किलो काही ठिकाणी दिसले, आणि कारण प्रचंड काही जणांनी फेकून देऊन निघून गेले. काही काही जणांचा तर आणलेल्या <clears throat> पिकवले तर सोडा, आणलेलाच खर्च निघाला नाही, एकाच दिवशी सगळ्या जणांनी आणले. तर आम्हाला त्या झेंडूच्या फुलांना वाळून त्याच्यापासून काही औषधी बनवता येईल का, त्याच्या पानापासून काही बनवता येतं, याचाही आता अभ्यास करून शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग निर्माण करणं आणि त्यासाठी शासनानं प्रचंड प्रमाणामध्ये सपोर्ट करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. कृषी तज्ज्ञ असतील, आरोग्य तज्ज्ञ असतील, यांनी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येऊन त्यांना ह्या संदर्भामध्ये मागणी दिली. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, शेतकऱ्यांना मार्केट, जागतिक मार्केटचा अभ्यास करणं गरजेचं आहे, ऑनलाईन मार्केटिंगचा अभ्यास करणं गरजेचं आहे, आणि कुठे कुठे आपल्या शेतीला मालाला भाव असू शकतो आणि कशा पद्धतीने मालाला भाव मिळू शकतो याचाही अभ्यास करणं. आता पिकवण्याचा अभ्यासाबरोबरच आम्हाला विकण्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. काही शेतकऱ्यांना तर विकायचं म्हटलं तर वेळ नाही, अशी परिस्थिती आहे. काही जणांना, काही एक बोटावर मोजणाऱ्या लोकांना सुद्धा लाज पण वाटते, <clears throat> मिरच्या वांगे घेऊन मी कसं फिरू, किंवा लोकही त्याला तेवढा सपोर्ट करून, काय हो पाटील, काय देशमुख साहेब, काय तुमचं घराणं बाबा एवढं मोठं होतं पहिलं, काय तुमच्यावर वेळ आली बाबा. म्हणजे आम्हाला आमच्या शेतातला माल विकायला जर कोणी बसलं तर कोणी विकत असेल तर त्याला लोक असं बोलतात. म्हणजे आपण पिकवलेला माल विकणं ही काही वाईट वेळ येण्याची अवस्था नाही आहे, कारण जे जे लोक व्यापारी आहेत ते श्रीमंत आहेत. आपण किती ते शिकवत असतो ना, इंग्रज या देशामध्ये आले, व्यापारी म्हणून आले, राज्यकर्ते बनले.
आम्ही हे शिकवतो खूप दिवसापासून, आम्ही कधी व्यापारी बनण्याचा विचार करत नाही. त्यामुळं ज्यांना ज्यांना जर विक्री कौशल्य, विकण्याचं कौशल्य, मार्केटचा अभ्यास नसेल, विक्री कौशल्य नसेल तर तुम्हाला शेती विकावं लागेल, घरे विकावं लागेल, अशी अवस्था आहे तुम्हाला. म्हणून आता <clears throat> मोठमोठे हिरो आहेत, हिरोईन आहे, ते काही गोष्ट तर शरीरासाठी घातक असणारे, आपल्या समाजासाठी घातक असणाऱ्या वस्तूचा जाहिराती करून त्या विकून पैसे कमवतात. आपण किमान आपला किफायतशीर माल आहे, उपयोगी माल आहे, त्याची जाहिरात करणे आणि तो माल विकायचा असेल तर ते लाज न बाळगता अभिमानानं सांगितले माझ्या शेतातला हा माल आहे, हे तुम्हाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे. तुम्हाला मी एक दोन उदाहरणं देतो. नांदेडला आनंद कल्याणकर पत्रकार आहेत, ते सरपंचही होते तरोड्याचे. ते स्वतः त्यांच्या शेतातला माल म्हणजे विशेषतः आंबे विकतात. त्याच्या दुसरे अधिकारी असणारं व्यक्तिमत्व आता ते निवृत्त झालेत, <clears throat> Shrikant Deshmukh, हे सुद्धा घरी ठेवून आंबे आहेत म्हणजे ग्रुप करतात आणि त्या ग्रुपवर आंबे आहेत आणि घ्या म्हणून सांगतात. त्याच्यात लाजण्याचं काहीच कारण नाही, काही चोरून आणलेला माल नाही, काही नाही आपण विकायला लाजायला. तर ह्या संदर्भामध्ये आता आम्हाला <clears throat> विकण्याचं कौशल्य साध्य करून माल विकण्यासाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे, तरच आम्हाला शेतीतून बाहेर येऊ शकतो. दुसरी गोष्ट मी सांगत होतो की आता बऱ्याचदा रब्बी पिकं घेतले जातात तेव्हा शेती पाणी कमी पडते. बऱ्याचदा पाणी पडलं की मग हातातून पीक जाते. तर आम्हाला पाणी साठवण्याचा प्रयोग मोठ्या प्रमाणात करणं आता गरजेचं झालेलं आहे. उदाहरणार्थ मी सांगतो की पाणी हे जमिनीत तयार होत नाही, पाणी जमिनीत फक्त साठवलं जातं. पाणी जमिनीत जेव्हा साठवलं जाते तेच आपल्याला मिळते. आपल्याला कुठल्या तरी अमेरिकेतून, पाकिस्तानमधून पाणी येत नाही किंवा कुठल्या तरी समुद्रातलं आपल्याला आपल्या गावात पाणी येत नाही, आपल्या शेतीला पाणी येत नाही. आपल्या परिसरामध्ये जे पाणी साठवलं जातं तेच आपल्याला भेटत असते. त्यामुळे त्या पाण्याचा योग्य उपयोग करणं, बऱ्याचदा शेतकऱ्यांनी बरेच शेतकरी बऱ्याचदा पाठाचं पाणी देत असताना मला मोटर लावून टाकतात आणि झोपतात, अशी अवस्था आहे. तर तसं होऊ न देता त्याच्यावर प्रयोग काय करावा लागेल, तर आम्हाला ठिबक सिंचनाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयोग करावा लागेल आणि त्यासाठीचं एक उत्कृष्ट असं ठिबक सिंचन निर्माण करावं लागेल. थोडं थोडं झालं की ते खराब होणार असेल तर मग शेतकरी म्हणते की बाबा ठिबक सिंचन फेल आहे. तर चांगल्या पद्धतीचं ठिबक सिंचन जर आम्ही देऊ शकलो आणि त्याला जर AI तंत्रज्ञानाचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जर आम्ही उपयोग करून घेऊ शकलो शेतीसाठी, तरी शेती किफायतशीर होण्यासाठी मदत होईल, असं एक या निमित्तानं मला सांगायचं आहे. तर आणखीन काही गोष्टी पुढच्या काळामध्ये आपल्याला सांगूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.